नमस्कार, Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष यशवंत कॉलनीमध्ये घुमू लागला. मार्गशीर्ष महिन्यातील पोर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रात सायंकाळी सातला दत्तगुरूंचा जन्म झाला. दत्तगुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णु, महेश या त्रिदेवांनी सती अनुसयेच्या पोटी जन्म घेतला. तो दिवस दत्त जन्मकाळ म्हणून साजरा केला जातो. इचलकरंजीमध्ये यशवंत कॉलनी या ठिकाणी ही परंपरा चालूच आहे. दर सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी मंदिराची आरास ही केली. श्री दत्त महिला भजनी भारुड मंडळाच्या महिलांनी भजन करून वातावरण प्रसन्न केले. असा हा प्रसन्नमय सोहळा पाहण्यासाठी भक्त आतुरतेने वाट पाहत असतात. कोरोनाच्या या महामारीमध्ये आपणास बळ देवो व पुढील जे संकट येत आहे त्यास सामोरे जाण्याची शक्ती देवो हे मागणे सर्व भक्त श्री दत्ताकडे मागत आहेत. सर्वांचे आरोग्य चांगले होऊ द्या ही मनोभावे प्रार्थना करत आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल महिला प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.